विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेला असाल तर तुमच्यासाठी खूप चांगली संधी आहे, कारण SSC MTS ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रातील आपल्या मराठी मुलांना केंद्रामध्ये सरकारी नोकरीची सुवर्ण संधी आहे. संपूर्ण जाहिरात आपण समजून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती, या SSC MTS परीक्षेसाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या MTS चा संपूर्ण सिलेबस या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचचे वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर कितीही वेळा पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा इग्नाइट अकॅडमीचं ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच तुम्हाला जॉईन करायची आहे. या ठिकाणी बघा, SSC MTS Bharti 2025 हे आहे आपलं नोटिफिकेशन. यामध्ये फॉर्म भरण्याची तारीख बघा, 26/6/2025 ते 24/7/2025 या दरम्यान आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कसा भरायचा याचाही व्हिडिओ तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या इग्नाइट SSC या युट्यूब चॅनलवरती बघायला मिळेल. त्यानंतर पुढे बघा, डेट ऑफ तुमच्या फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचे असतील तुम्हाला तर 29/7/2025 ते 31/7/2025 मध्ये तुम्हाला करता येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची एक्झाम कधी होणार आहे, एक्झामची तारीख सुद्धा दिलेली आहे. एक्झाम आहे 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबरच्या दरम्यान तुमची एक्झाम होणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्याकडे पूर्णपणे जुलैचा महिना आहे, आपल्याकडे पूर्णपणे ऑगस्टचा महिना आहे, सप्टेंबरचे पहिले 20 दिवस आहेत, म्हणजे हे 3 महिने आपल्याकडे आहेत आणि आत्ताचे सुद्धा 4-5 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही जर आत्तापासून प्रॉपर पद्धतीने अभ्यास केला तर 100% या परीक्षेमध्ये तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. कारण सिलेबस जो आहे तो काही फार मोठा सिलेबस नाहीये, एक्झामचा पॅटर्न सुद्धा खूप इझी आहे, तो तुम्हाला पुढे सांगतोच मी. आता तुम्हाला फॉर्म भरताना किंवा या एक्झाम बाबत काही अडचण असेल तरी हा टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 1800 309 3063 या नंबरला तुम्हाला संपर्क करायचा आहे. आता या ठिकाणी बघा कोणते कोणते पद आहेत, पदांची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात त्यामध्ये मल्टीटास्किंग नॉन टेक्निकल स्टाफ आहे आणि हवालदारची पदं आहेत. बघा आता या ठिकाणी व्हॅकन्सी आहे. आता या व्हॅकन्सीमध्ये MTS च्या पुढे आहे व्हॅकन्सी बिंग कलेक्टेड आणि पुढे आहे हवालदार इन CBIC and CBN, हे आहेत 1075 पदं. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फक्त हे 1075 पदं आता दिसत आहेत, याच्या पुढे स्टार आहे आणि इकडे पुढे स्पष्टपणे म्हटलंय की व्हॅकन्सीज बिंग कलेक्टेड म्हणजे MTS च्या ज्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट मधल्या जागा असतात ते त्या जागा कलेक्ट करण्याचं काम चालू आहे सरकार दरबारी. त्यामुळे ह्या जागा याच्यामध्ये अजून ऍड होणार आहेत. विश्वसनीय सूत्रांच्या आधारे माहिती घेतली, साधारणतः 11,900च्या आसपास ह्या सगळ्या व्हॅकन्सी असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे खूप मोठी ऍड या ठिकाणी आहे. आता फक्त त्यांनी हवालदारच्या जागा यामध्ये दिलेल्या आहेत, त्या जागा आहेत 1075. चला पुढे, मग आता आपल्याला पुढची माहिती बघा, आता वयोमर्यादा किती वय लागणार आहे, तर बघा ओपन कॅटेगरीला या ठिकाणी 18 ते 25 स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तुमचा जन्म 2/8/2000 पूर्वीचा नसावा आणि 1/8/2007च्या नंतरचा नसावा. ठीक आहे, 18 ते 25 आहे. आता यामध्ये तुम्ही ऑलरेडी त्या डिपार्टमेंटमध्ये असाल तर वयामध्ये सवलत या ठिकाणी आहे. तुम्ही SC ST मध्ये असाल तर तुम्हाला 5 वर्षाची सवलत आहे, 25 + 5, आणि तुम्ही जर OBC मध्ये असाल तर 25 + 3 या ठिकाणी ही वयाची सूट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. आता इसेन्शियल क्वालिफिकेशन, शिक्षण काय लागणार आहे, तर त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणे म्हटलेलं आहे 1/8/2025च्या पूर्वी तुमचं 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. फक्त 10वी उत्तीर्ण, 10वीच्या बेसवरती आपल्याला हा फॉर्म भरायचा आहे. How to apply, apply कुठे करायचं आहे, ssc.gov.in या वेबसाईटला आपल्याला अप्लाय करायचं आहे. तत्पूर्वी फॉर्म कसा भरवायचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. आता ऍप्लिकेशन फी फक्त 100 रुपये तुम्हाला फी भरायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही समजा जर महिला कॅन्डिडेट असाल, SC असाल, ST असाल, PW म्हणजे हँडिकॅप उमेदवार असाल तुम्ही किंवा एक्स सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला फी भरण्याची आवश्यकता नाही, हे लक्षात घ्या. आता सेंटर्स, तुम्हाला एक्झाम महाराष्ट्रामध्ये एक्झाम देता येईल का हा प्रश्न खूप मुलांचा असतो. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्रामधले एक्झाम सेंटर्स आपण पाहिले तर अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, पुणे आहे, जळगाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये ह्या एक्झाम देता येणार आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर स्कीम ऑफ एक्झामिनेशन, आता परीक्षेची पद्धत नेमकी कशी असणार आहे हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता जे MTS चे पद आहेत, ज्याला आपण नॉन टेक्निकल कॅटेगरीतले पद म्हणतो, या MTS पद आता ऍड झाल्यानंतर याच्यासाठी फक्त CBT होणार, बस एका एक्झामवरती तुमचं सिलेक्शन होणार आहे. पण आता या ठिकाणी जे हवालदारचे पद आहेत, लक्षात घ्या, या ठिकाणी जे हवालदारचे पद आहेत त्या हवालदारच्या पदासाठी तुमची कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार, त्यानंतर तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट ह्या 3 टप्प्यामधनं तुम्हाला जायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही एक सगळ्यात महत्त्वाची खालची नोट्स बघून घ्या. ही जी एक्झाम आहे ही एक्झाम तुम्हाला मराठी माध्यमात देता येणार आहे. इथे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की ही एक्झाम तुम्ही मराठीमध्ये देऊ शकतात. याच्या अगोदर काय व्हायचं की ह्या SSC च्या एक्झाम आल्या की आपल्या मुलांना, महाराष्ट्रातील मुलांना भीती वाटायची की हा पेपर आपल्याला फक्त इंग्लिश आणि हिंदीमध्ये देता यायचा. पण आता सर्व रिजनल ज्या लँग्वेज आहेत, 13 रिजनल लँग्वेज, त्यामध्ये आपली मराठी पण आहे. तर हा पेपर आपल्याला आता मराठीमध्ये देता येणार आहे. मराठीमध्ये अभ्यास करून आपल्याला हा पेपर मराठीमध्ये देता येणार आहे, हे लक्षात घ्या. आता एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे त्यांनी ते सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा, कम्प्युटर बेस्ड एक्झाम आहे. आता ही कम्प्युटर बेस्ड एक्झाम, याच्यामध्ये विषय किती आहेत ते 4 विषय याच्यामध्ये दिलेले आहेत. पहिला आहे न्यूमरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी, थोडक्यात गणित हा विषय आहे. या ठिकाणी 20 प्रश्न आहे, 60 मार्कांसाठी आहेत. त्यानंतर reasoning ability and problem solving, बुद्धिमापन चाचणी, या ठिकाणी 20 प्रश्न आहेत. त्यानंतर जनरल अवेअरनेस, आता हा सेक्शन 1 आहे, हा सेक्शन 2 आहे. जनरल अवेअरनेस 25 प्रश्न आहेत आणि इंग्लिश लँग्वेज म्हणजे इंग्रजी व्याकरण आणि कॉम्प्रिहेन्शन याचे 25 प्रश्न आहेत. बघा असे हे 25 25 टोटल 50 प्रश्न झाले आणि हे 20 20 40 प्रश्न झाले, म्हणजे टोटल तुम्हाला 90 प्रश्न जे आहेत ते या ठिकाणी सोडवायचे आहेत. याला 45 मिनिटं आहेत, याला 45 मिनिटं, म्हणजे 90 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटांमध्ये सोडवायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि हा पेपर ऑनलाईन कम्प्युटरवरती द्यायचा आहे. एक प्रश्न 4 पर्याय असेल, योग्य पर्याय फक्त आपल्याला टिक करायचा आहे, हे लक्षात घ्या. पुढे आता त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे एक्झामचा वेळ वगैरे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर हो, there will be no negative marking session 1, म्हणजे जो सेशन 1 आहे हा सेशन 1 याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, पण सेशन 2 ला मात्र निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. बघा, there will be negative marking of the marks for each wrong answer candidate are, हा म्हणजे सेशन 2 ला फक्त या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे. आता पुढे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट, आता हवालदारचं पोस्ट आहे तर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट बघा कशी असणार आहे. तर फिजिकल एफिशियन्सी टेस्ट जी आहे ती तुम्हाला फक्त चालायचं आहे. आता मेल म्हणजे पुरुषांसाठी 1600 मीटर तुम्हाला 15 मिनिटांमध्ये चालायचं आहे आणि मुलींसाठी तुम्हाला 1 किलोमीटर 20 मिनिटांमध्ये चालायचं आहे, हे लक्षात घ्या. ही आहे आपली फिजिकल एफिशियन्सी टेस्ट. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट PST आता आपण पाहूया. आता मुलांसाठी काय आहे तर मुलांना 157.5 सेंटीमीटर हाईट जी आहे ती या ठिकाणी लागणार आहे, हे लक्षात घ्या. बाकी सूट कोणाला आहे त्यांनी ते दिलेलं आहे. आता याच्यामध्ये आपला महाराष्ट्राचा काही संबंध नाही सूटमध्ये, त्यामुळे आपण ते काही वाचत बसत नाही, ठीक आहे. पण या ठिकाणी लक्षात घ्या 157.5 सेंटीमीटर हाईट ही मुलांची लागणार आहे आणि मुलांच्या बाबतीमध्ये चेस्टचा पण क्रायटेरिया आहे. मुलांना 81 सेंटीमीटर तुमची चेस्ट भरली पाहिजे आणि 5 सेंटीमीटर फुगवण्याची क्षमता असली पाहिजे. आता यानंतर फिमेलचा क्रायटेरिया काय आहे तर फिमेलला हाईटचा क्रायटेरिया आहे, हाईट 152 सेंटीमीटर लागणार आहे आणि वजन जे आहे ते 48 किलो किमान असणं गरजेचं आहे. आता यानंतर तुमचं असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या मुलांना प्रश्न पडतो की नोकरी आपल्याला महाराष्ट्रामध्ये करण्याची संधी आहे का, तर त्यांनी हे वेगवेगळे झोन दिलेले आहेत, त्या झोनमधल्या जागा दिलेल्या आहेत. तर या झोनमध्ये अर्थात छत्रपती संभाजीनगर आहे, यामध्ये पुणे आहे, ठीक आहे. यामध्ये बघा अजून काय काय बघायला भेटते आपल्या महाराष्ट्रातलं, बघा मुंबई आहे, पुणे आहे आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा या ठिकाणी आहे, ठीक आहे. चला तर अशा पद्धतीनं आता इथून पुढे तुम्हाला ह्या एक्झामची सगळी माहिती जी आहे ती आपलं इग्नाइट पोलीस SSC हा जो चॅनल आहे युट्यूबचा चॅनल, या चॅनलला तुम्हाला सगळी माहिती भेटणार आहे. SSC च्या सगळ्या एक्झामची माहिती आपण या चॅनलवरती देत असतो. पोलीस भरतीची सगळी माहिती या चॅनलला आहे, रेल्वेची आहे. तेव्हा हा चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केला नसेल तर हा चॅनल तात्काळ सबस्क्राईब करा. इथून पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या नोटिफिकेशन, सर्व महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही ऍड आपण समजून घेतली.
या ऍडच्या अनुषंगानं प्रत्येक बारीक बारीक मुद्द्यावरती तुम्हाला व्हिडिओ तर समोर येतीलच बाकीचे व्हिडिओ. आज आपल्याला फक्त ही धावता आढावा घ्यायचा होता ऍडचा, जो आपण घेतलेला आहे. या ऍडमध्ये जो सिलेबस दिलेला आहे, आता मराठीमध्ये आपल्याला पेपर द्यायचा आहे, मराठीमध्ये अभ्यास सुद्धा करता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तेव्हा याच्यासाठी आपल्याकडे ही एक SSC MTS ची रेकॉर्डेड बॅच आहे. हा संपूर्ण सिलेबस जो आता मी तुम्हाला सांगितला या सिलेबसचा, हा या बॅचमध्ये आपण कव्हर केलेला आहे. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेला आहे. या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे? बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत गायडन्स, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला पाहता येतील हे लक्षात घ्या. ही बॅच तुम्हाला फक्त 1499 रुपयात मिळत आहे. यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ऍप डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर अधिक माहितीसाठी 8888996116 किंवा 8888256117 या नंबरवर संपर्क करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं नक्की सोनं करा. या संपूर्ण प्रवासामध्ये इग्नाइट अकॅडमी सदैव तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.